श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथ पूर्ती. तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळीवनी गुप्त जाहले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले अक्कलकोटा माझारी, राचापा मोदी याचे घरी. बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोंवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळी वनांतुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐंशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली.
मग तेथूनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपुर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासूनी या नगरांत आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठोनी उभयता. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यांत बहुधा न येती गावांत, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती, क्षणैक राहुनी मागुती अरण्यांत जाती उठोनी. वेडा बुवा तयांप्रती गावांतील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्मरूप हे.
त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतर्खुण, स्वामींसी मानिती ईश्वरा समान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणूनी लेखिती. दर्शना येता दिगंबर, लीला विग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवुनी कर, दर्शन देती तयांसी. अमृता समान पुढे कथा, ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदविता, ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र, भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार, प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे आकंठ, भवभयाचे अरिष्ट, तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथासंमत, आनंदे भक्त परिसोत, द्वितीयोध्याय गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्यायः. श्रीरस्तु, शुभमस्तु. फलश्रुती. या अध्यायाच्या वाचनाने उपासकास सद्गुरूंच्या कृपेचा प्रसाद लाभेल. आता आपण या अध्यायाचा मराठी सारांश ऐकूया. अध्याय दुसरा. कोण कोठूनी आलो. श्री गणेशाय नमः. या अध्यायाच्या प्रारंभीच रचनाकार हे उपासकांना अशी ग्वाही देतात की जे भक्त काही इच्छा मनात धरून स्वामींची भक्ती करतात त्यांच्या मनोकामनेची स्वामी पूर्ती करतात. जे निष्काम भक्ती करतात त्यांना स्वामी कृपेने मोक्षमुक्तीचा लाभ मिळतो. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतारी सिद्धपुरुष. त्यांचा थेट संबंध हा श्री दत्तात्रयांच्या दुसऱ्या नृसिंह सरस्वती अवताराशी लागतो. नृसिंह सरस्वतींनी आपल्या अवताराची समाप्ती कर्दळीवनात जाऊन केली, तर स्वामी हे तिथूनच प्रकट झाले.
एकदा स्वामी हे राचप्पा मोदी यांचे घरात असताना त्यांना भेटायला, त्यांच्या दर्शनाला एक कलकत्त्याचा साहेब आला. त्याने विचारलेल्या महाराज आपण कोण, कोठून आलात या प्रश्नाचे उत्तर देताना महाराज त्यास म्हणाले की आम्ही कर्दळी वनातून बाहेर पडलो. आम्ही कलकत्ता, हरिद्वार, केदारनाथ, गोदातीर हे पाहत पाहत हैदराबाद इथे आलो. पुढे मंगळवेढ्यास मुक्काम केला. नंतर पंढरी, भूवैकुंठ नगरी पाहिली. सोलापुरास आलो आणि तिथून थेट इथे अक्कलकोटास आलो. स्वामी हे मंगळवेढ्यात जवळजवळ एक तप वास्तव्य करून होते, पण ते लोकसंपर्कापासून दूर राहत. त्यांच्या बाह्यरूपावरून आणि वर्तनावरून ते लोकांना वेडे वाटत, म्हणून लोक त्यांना वेडाबुवा असे संबोधित. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.